नमस्कार. आज आपण घरणिकीच्या मैदानावर आलो आणि घरनिकीच्या मैदानावर बऱ्याच दिवस मित्रांनो घरनिकी छब्या 1-2 नंबरमध्ये दिसला नव्हता. गुलाल तर ह्याचा मित्रांनो, पण 1-2 नंबर पण दिसला नव्हता. आणि आज जे पळाला मित्रांनो, की मागच्या मुलाखतीत मी सांगितलं होतं की ह्याला जर गाडी चांगली लागली किंवा बैल चांगला लागला तर ह्यो काय करू शकतो. काय कसा लागला आज बैल, काय कसा पळला?
काय बैल एक नंबर पळा, पायरा आपला जसा चांगला. म्हणजे असं काय नाही, आम्ही असं बिना ह्याचं वायदी बिदी आता फोन केलं तर वायदी उद्याला त्याला मी सांगितलं, नाव घेत नाही आता कोणाची, भाडं भाडं देणार फक्त, वायदी बिदी कोणाला मिळणार नाही. तर मग ही कुठे गेला
इकडं.
ही आबी पाहुणा आहे आपला. त्यानं म्हणजे लय दिवस लय दिवस मला म्हणत होता की बैल असा असा बैल आहे शिरंब्याचा शंभू म्हणून, त्याला पण लय घेते बैलाला. म्हणजे असं घडून आलं की बाबा बैल आपण हा आज गाडी हाणूयात म्हणून हाणली गाडी आज आम्ही. बैल पण चांगला लागला बैलाला, गट सेमी सुद्धा काढला आणि फायनलला पण एक नंबर गाडी पळाली.
आज कसं वाटलं हो? आज गावचं मैदान आणि गावच्या मैदानात 2 नंबर केला.
आनंद आहे. 2 नंबर आपल्याला काय अपेक्षा नाही, आपल्याला म्हणजे धावून द्यायचं. तुम्हाला मागच्या मी मुलाला सांगितलं होतं, म्हणजे जे आपल्याला कमी समजते त्यांना धावून दिले बैलांना आज की बाबा काय आहे आपल्या बैलाची गती.
आज नियोजनाचा बादशाह, म्हणजे तुमचं नाव घेण्यात आकाश माने नियोजनाचा बादशाह म्हणायला लागेल, कारण बऱ्याच दिवस तुमची लोक पण तुम्हाला म्हणते काय नियोजन करतोय लागा तू, काय कसं
आकाश माने. हा म्हणतात. काय आता कसं असतंय माहिती आहे का, बैल आपल्या बैला पायाला गुलाब असलं का जे ती म्हणणार बाबा चांगला आहे असं तसं, पण आपला बैल परफेक्ट नव्हता तोपर्यंत आपण चांगलं नियोजन म्हणजे बऱ्यापैकी नियोजन केलंच नव्हतं. आता बैल तुम्ही मागच्या मुलाखतीत मी तुम्हाला सांगितलं, बैल परफेक्ट झाला आहे आपला, इथून मोर बैल चांगल्याच पायऱ्या दिसणार.
बर.
शंभू शंभू मला
शंभूचं मालक आहेत मित्रांनो. कसं होतं आज छब्या जसा पळाल तसा शंभू.
शंभू आत्ता म्हणजे आमचं हे पहिलंच मैदान आहे. शंभू आज पहिल्यांदाच आम्ही आत्ताच खरेदी केलेला आहे.
होय,
हे पहिलंच मैदान आहे आमचं.
म्हणजे तुम्ही पण बघत होता की शंभूला, पण कसं होतं उजेडात नव्हता. आज आज तुमच्या म्हणजे ह्या भागात उजेडात आला एकदम.
नाही, राहत होता बैल आपला खाली हा ह्या भागात आज आला.
कुठला कुठला आहे शंभूवर
शंभू कासार शिरंब्याचा आहे.
आणि घेतला घेतला कुठनं?
हा आत्ता जो घेतलाय हा चिपळूणमध्ये घेतला, रामराज शिर्के वेळे तिने घेतलाय.
हम्म हम्म कसा पळतो, कुठनं कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही गांधी, दोन्ही गांधी.
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी शंभू पळतो मित्रांनो. काय हो सांगसाल, आज तुम्ही कुठं बघितलं, काय बैल कसा म्हणजे कसं नियोजन लावलं?
शंभू आदत वयापासून मी बघतो पळताना, दोन्ही खांदी फुल स्पीड बैलाला.
बर.
कारण मी कासारशिंदे गाव माझं मामाचं गाव, तिथं राहिल्यामुळे मला त्या बैलाची पूर्ण हिस्ट्री माहिती आहे की बैल कसा बोलतो काय.
हम्म
मग मी आकाशला नेहमी सांगायचो की बैल चांगला बोलतोय, आपल्या छब्या सोबत एकदा पळून बघूया.
तर आज तो योगायोग घडून आला, गाडी चांगली पळाली, दोन्ही मालकांचं संगमत झालं, व्यवस्थित गाडी पळाली आणि गाडीने 2 नंबर केला.
बरं, नियोजन मित्रांनो कसं होतं, ज्यावेळेस आपला बैल पळत असतो, म्हणजे अनेक लोक आपल्याला सुचवत असतील, बरेच दिवस मला वाटतं ही सुचवत असतील, पण तुम्ही म्हणणार काय कसं काय कुणाष्ट आपण बघितलं नाही काय.
हो. हां, तसंच असते. बरेच दिवस सुचवत होते. त्यांचा पण फोन येतो आपल्याला. म्हणजे आता जे पहिले मालक होते का नाही, अमर अमर म्हणून नाही ते, त्यांचाही फोन येत होता आपल्याला. मग आधीच पायरा ठरलेला, नंतर विक्री झाल्यावर नंतर ते म्हणले बैल उद्या जाणार आहे, तुम्ही पायरा बघा. पण बैल विक्री होऊन सुद्धा त्यांच्याजवळच माघार यायला त्यांचा नंतर फोन आला, आपलीच गाडी हाणूया म्हणून. चालतंय म्हटलं, गाडी हाणूया आपली, काय नाही विषय.
आज 2 नंबरचा मानकरी मित्रांनो. घरणिकीतली अनेक म्हणजे जे बैल आहे ती मित्रांनो, ते घरनिकी गाव हा पळणाऱ्या बैलासाठी ओळखलं जाते मित्रांनो. धन्यवाद.